गेल्या काही वर्षापासून एका महिलेवरती वारंवार बलात्कार करून त्याचे मोबाईलद्वारे अश्लील व्हिडिओ व फोटो चित्रित करून ते मित्रांमध्ये व्हायरल करण्याची धमकी देऊन पीडित महिलेकडून लाखो रुपये उकळणाऱ्या मुख्य आरोपीसह अन्य चार संशयित व्यक्तींवरती महाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिलेवर दोन हजार अठरा पासून मुख्य आरोपी इम्रान इब्राहिम अंतुले राहणार महाड हा तिच्यावर वारंवार अत्याचार करत होता. तसेच त्यावेळी त्यांनी त्या महिलेचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ चित्रित केले होते. त्या पीडितेचे हे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करण्याची धमकी देत अंतुले याने त्या पीडित महिलेकडून तब्बल दोन लाख वीस हजार रुपये देखील उकळले. या संदर्भात त्या पीडित महिलेने महाड शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार मुख्य आरोपी इम्रान अंतुले यासह सनाउल्ला पोरे, ऐनान सनाउल्ला पोरे राहणार गोरेगाव माणगाव, महमुद्दीन हिदायत ढोकले राहणार महाड आणि अखिल अफसर फामे राहणार महाड अशा पाच जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी करीत आहेत.